Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्यांची येऊ दे, बाकीचे पण येऊ दे. मॅडम या ना.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण आयोजन केले रे महाराजा.
काढलाय. होय महाराजा.
तर विठाई प्रतिष्ठानतर्फे हे आपलं होळी समारंभ साजरा करतोय रे महाराजा.
होय महाराजा.
तो गोड मानून घे रे महाराजा.
होय महाराजा.
त्या विठाई प्रतिष्ठानच्या सर्व सभासदां, मेंबर, लाईफ मेंबर यांच्या सर्वांचं सुख समाधान होऊन दे रे महाराजा.
होय महाराजा.
होळीला आलेल्या सर्व पाहुणे मंडळीच्या, कलाकारांचं, हितचिंतकांचं सर्वांना सुख समाधान मिळून दे रे महाराजा.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले सर्व मीडिया, फोटोग्राफर सर्वांचं सुख समाधान होऊन दे रे महाराजा.
होय महाराजा.
जिद्द शाळेचे कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, पालक या सर्वांचं भलं होऊन दे रे महाराजा. कोणाचा चुकलं मागलं अडलं नडलेलं काम असेल ते पूर्ण होऊन दे रे महाराजा. होय महाराजा.
हो मॅडम. चला पाया पडून घ्या. घ्या सचिन, घ्या नारळ घ्या. पहिला नारळ वाडा सचिन. या माझी तुमच्याकडे. हा. बस, पाया पडणार घ्या. चालू करा, एक एक करा. चला सचिन दादा, पहिला नारळ घ्या. प्रतिनिधी ऋतू दादा, भाऊ, सगळ्यांचा प्रतिनिधी.
गणपती बाप्पा.
मोरया. चला मॅडम, ऐश्वर्या मॅडम, चला. रिटायरमेंट लाईफ चांगला जाऊ दे म्हणून तो नारळ फोडायचा आहे. हा, एवढे वर्ष सेवा केली. या मॅडम, तुम्ही पण चला.
अशीच सेवा सगळ्यांची
सेकंड रिटायरमेंट मॅडम.
अठ्ठ्याऐंशी पासून सगळ्यात जुन्या.
हो.
वा, चला. उभा कुठला काय दीपक शेठ,
हा.
शाळा चालू झाली तेव्हापासून सेवा करतायत ना, रिटायरमेंट या पुढच्या महिन्यात.
हो बरोबर.
चला घ्या. हा,
हॅलो, हो चालू होते आता होळी सुरू आहे.
ग्लास घे, ग्लास.
आइए.
चला, मुलांना घेऊन होळी हे करा, लाईट पेटवा. एकदा सुरू झालं की मुलांना बाजूला घ्या.
मित्रा, ए मित्रा, मध्ये येतोय, खाली ये ना.
ए बा, ओ भाऊ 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 तू मध्ये येतोय.
एकदा सुरू झालं की हा असं हाताने
हम्म, लागले लागले.
हे मुलांना घेऊन एक राऊंड मारा. या
लावा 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 लावा, फटाफट फटाफट, एक एक एक.
अंगावर येईल.
लावा लावा फटाफट.
लकीबाई आव ना, आजा आजा.
नाही तिकडे
हा हा, टेकवा.
हा हा
अभिजित इकडे ना,
अभिजित
हा हा,
या साईडले.
ते अग्नी या साईडला का अग्नी?
हा
हा
फिरून घे, याला बाजूला घेतो मी. हे ये बेटा, तू तू माझ्या बरोबर आहे. फिरून घे सगळ्या बाजूने हे करा. चला देवा, रंग घ्या. चला आता प्रेम अंगावर जरा हे ये.
हे खाली या, खाली या.
का दिस सगळं बसेल ना.
बाबा.
अभि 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 इकडे अभि, थांब थांब थांब. अभिजित
थोडा रंग, थोडा इथे रंग लाव.
इथे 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 इथेच करा, मागे दिसेल ना. इथेच इथे इथेच कर. हा इथेच इथे इथेच
हा,
इथे इथे इथेच.
हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट,
मुलांना घ्यायला लागेल ना, एकटा कसं
हो घ्या ना घ्या ना.
बाईट दे ना फक्त मला.
मुलं लागतील ना बाई. बाई
थांब ना जरा.
थोडं इथे घेऊ, कारण ना तो मुलांना धळ नाही सहन होत म्हणून तिकडे
हम्म इकडे घे, इकडे ये इकडे.
अरे इकडे घ्या अजून.
संतोष हे घे.
हा बस बस.
आणि तर ती आली की जवळ.
नाही, मुलं लागतील, मुलं
हा
मी काय बोलतो, बाईट देऊन टाक, मग तिकडे
तिकडून आली
हा
आपण घेऊ सगळं. चल हा घे.
हा, एक मिनिट एक मिनिट
विद्यार्थी एक घेऊन आला, मागे आला.
हा येऊ दे.
ते दिसणारच नाही रे हात मुलं वरती. तू बाईट आपली चेहऱ्याची येते ना बाईट.
थोडे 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 इकडे. ह्यालाच कलर लाव, तुलाच कलर लावतो आपण.
हा चला ओके.
अभिजित काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे विठाई प्रतिष्ठानच्या वतीने जिद्द शाळेमध्ये होळी आपण साजरी करता, काय सांगाल, काय उद्दिष्ट आहे?
एक मिनिट एक
विठाई प्रतिष्ठान सामाजिक संस्था या माध्यमातून जिद्द धर्मवीर आनंद दिघे शाळा या विशेष शाळेमध्ये गेले अठरा वर्ष आणि हे एकोणीसावं वर्ष आहे की मुलांना या रंगाचा आनंद मिळण्यासाठी आणि ही होळी खेळल्यानंतर इको फ्रेंडली रंगांनी ही होळी खेळल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावर जे आनंद बघायला मिळतो तोच खरा आमच्या जीवनाचा आनंद आहे. खऱ्या अर्थाने गेले सहा महिन्यापासून विद्यार्थी ही होळी कधी येणार याची आतुरतेने वाट बघत असतात. मी ठाणे महानगरपालिकेचे सुद्धा आभार मानतो की या शाळेमध्ये सातत्याने गेली अठरा वर्ष ही होळी सा आम्हाला साजरी करायचा त्यांनी परवानगी दिली. अशीच या होळीचे जसे रंग आहेत तसे यांच्या आयुष्यात सुद्धा अनेक रंग आहेत आणि ही होळी खेळल्यानंतर याचा आनंद हा यांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला काही वेळाने बघायला मिळेल. परमेश्वर यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू दे आणि यांना या कार्यक्रमातनं भरपूर आनंद मिळू दे एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि उत्तरोत्तर हा कार्यक्रम महापालिकेने आम्हाला साजरा करण्यासाठी परवानगी द्यावी एवढीच मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो.
यंदा सेलिब्रिटी नाही आहेत.
आपल्याबरोबर असणारे भाऊ कदम जे आहेत त्यांना अचानक शूट लागलाय, विजू माने आजारी पडलाय, संतोष जुवेकरला शिवबा मिळाल्यामुळे, छावा पिक्चर मिळाल्यामुळे तो त्या ह्याच्यात बिझी आहे. उत्तरोत्तर या कार्यक्रमाला जसं गाराणं घालतोय तसंच त्यांची प्रगती सुद्धा होतीये, त्यांना सिरियल मिळत आहेत, पिक्चर मिळत आहेत म्हणून थोडे बिझी आहेत. मुळात आनंद हा विद्यार्थ्यांचा आहे. विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, तुम्ही आहात, पालक आहेत, हाच मुळात या कार्यक्रमाचा विषय आहे की मुलांना खऱ्या अर्थाने आनंद मिळणं आणि रंग खेळणं हे गरजेचं आहे.
मस्त
रंग घे, रंग घे.
लाव हा हे हे लाव.
लावणार, पूर्ण बाईट घेणार, पूर्ण बाईट घेणार, हा पूर्ण बाईट घेणार.
हा, पूर्ण बाईट लाव. तिथे काय आले नाही ते पण टाक.
हॅपी होली.
काय यार, एक मिनिट एक मिनिट.
सगळ्यांना लाव, एकमेकाला लावा कलर. हे काकाला लाव.
हे बा- बाजूला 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 बाजूला.
चला मग
Happy Holi, happy Holi.
तिकडे सर.
चला मुलांकडे जाऊया, मुलं वाट बघतायत रंगाची, मुलांकडे जाऊया, मुलं वाट बघतायत रंगाची.
अभि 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 एक आवाज हॅपी होलीचा. Happy Holi.
Happy Holi. Happy Holi. यांना लावा, यांना लावा. मॅडम या, अर्चना मॅडम आता तुमच्याकडे आलो आम्ही. थोडा थोडा थोडा. हॅपी होली.
अरे खोला का गेट?
Thank you.
हा
चला विद्यार्थ्यांकडे चला, रंग घेऊन मुलांकडे. होळी रे होळी, पुरणाची पोळी. चला रंग घेऊन या, चला रंग किरण किरणबाई ही घ्या रंग. मी आलो दुसरा घेऊन. चला होळी होळी
Check check hello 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 check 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 check. या ठिकाणी होलिका दहनाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा झालेला आहे. रंगपंचमीचा कार्यक्रम.
अभि अभि थांब.
Hello hello hello. सर्वांनी आरामात या होळीचा आनंद घ्यायचा आहे. कोणाच्या डोळ्यात जाणार नाही किंवा कोणाला त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. सर्व मुलांना विनंती आहे की त्यांनी मनमुराद या होळीचा आनंद घ्यायचा आहे. Happy Holi!
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.